kandhar शहरामध्ये आपण वन nanded वन विभाग, जिल्हा न्यायालय kandhar, अभिवक्ता संघ kandhar आणि नगर परिषद kandhar, S D O साहेब kandhar, तहसील kandhar, नगर परिषद kandhar, पत्रकार बंधू आणि kandhar तालुक्यातील सर्व नागरिक, कर्मचारी वर्ग आणि सामाजिक वनीकरण विभाग आणि nanded वन विभागाच्या वतीने आणि ओम शांती यांच्या वतीनं आपण आज kandhar शहरामध्ये या दुभाजकावर आप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपण आज जागतिक पर्यावरण दिन साजरा केला. जा जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्याचं दरवर्षी वेगवेगळी थीम देण्यात येते. तर यावर्षी आपली या जागतिक पर्यावरण दिनाची थीम अशी आहे की आपल्याला प्लॅस्टिकपासून ह्या पर्यावरणाला मुक्ती करायची. तर यावर्षीची आपली ही थीम आहे की जगाची जागतिक स्तरावरची की बा ह्या जगामधून प्लॅस्टिकचं मुक्त व्हावं आणि पर्यावरण सुरक्षित राहावं, ही थीम घेऊन यावर्षीची आपली जागतिक पर्यावरण दिवस साजरा करून आपल्या या kandharच्या मुख्य रस्त्यावरती आपण वृक्ष लागवड करून या आपण जागतिक पर्यावरण दिन साजरा केलेला आहे.
आज किती वृक्ष लावले एकूण?
जवळपास एकावन्न वृक्ष आपण आज लावण्यास नियोजन केलेलं आहे या ठिकाणी. आणि सर्व या ठिका या यामध्ये सर्व न्यायालयातील मान्य न्यायाधीश आणि सर्व विविध कार्यालयातील अधिकारी यांच्या उपस्थित आपण या ठिकाणी वृक्ष लागवड प्रत्येक प्रत्येकाच्या हस्ते लागवड केलेली आहे.
आता वृक्ष लागवड केली आपण, परंतु याचा आता सुरक्षता कोणाच्या जबाबदारीवर?
हम्म. हा, आता आपल्या इथले या ठिकाणी नगर परिषदचे कार्य त्यांच्या त्यांच्या हस्तेच आणि त्यांच्या जागेमध्येच आपण लागवड केली. आपण त्यांना रोपांचा पुरवठा केला आणि लागवड करून दिलेली आहे आणि ते त्यांनी जबाबदारी पण घेतलेली आहे रोप लागवड म्हणजे संरक्षणाची नगर परिषद हां माननीय न्यायाधीश साहेब यांच्या समक्ष घेतलेली आहे.
धन्यवाद. या ठिकाणी जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने kandhar वन विभागाच्या वतीने या ठिकाणी भरपूर काही झाडे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. धन्यवाद आपलं.
धन्यवाद. कोरा घ्या इकडे. ठीक आहे, कोरा घ्या पाठीमागं. कोरा टाका. गुरुजी गुरुजी कोरा मागा.